उमेश सिद्धराम धोटे, नायगावकर हदगावकर. आता नायगावकर हदगावकर म्हणजे हदगाव माझी कर्मभूमी, धर्मभूमी आणि नायगाव माझं हे वडिलोपार्जित मूळ जन्मभूमी. तर माझ्या हदगाव आणि हिमायतनगर मतदारसंघातील तसेच नायगाव बाजार मतदारसंघातील माझे सर्व माता पिता, बंधू भगिनी, लाडक्या बहिणी यांना माझा आदेशच आहे, कारण मी आता आदेशच देणार आहे. कारण मी वर्ष दोन हजार चौदा ते दोन हजार एकवीसपर्यंत गटशिक्षण कार्यालय पंचायत समिती हदगाव या कार्यालयामध्ये नऊशे एक्केचाळीस शिक्षक, सत्तर केंद्र प्रमुख, सतरा सॉरी सतरा केंद्र प्रमुख, सत्तर मुख्याध्यापक यांचा अधिकारी पदावर राहिलेला आहे. तर मतदार मित्र बंधू भगिनींनो, माझा असा एक आपणा संदेश द्यायचा आहे की येत्या उद्याच्या दिनांक वीस नोव्हेंबर रोजी येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये मी माझा तर उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण आता माझं दुर्दैव म्हणा की हदगाव हिमायत हदगाव मतदारसंघाने नायगाव मतदारसंघामध्ये माझा उमेदवारी अर्ज टिकला नाही, म्हणजे माझा अवैध उमेदवार अर्ज ठरवण्यात आला आहे. कारण त्यांनी असं सांगितलं की तुम्ही वरिष्ठ सहाय्यक लिपिक वर्गीय या जिल्हा या पदावर जिल्हा परिषदमध्ये सेवेत आहात, निल तुम्हाला तुमचं जर जिल्हा परिषद प्रशासनाने निलंबन केलं असेल तरी आपण जिल्हा परिषद सेवेतून निलंबन जरी असेल तरी आपण काय आपल्याला काही जिल्हा परिषदेतून काढण्यात आले नाही किंवा बडतर्फ करण्यात आले नाही आणि आपल्याला निर्वाह वेतन हे मिळत असते पन्नास टक्के, तर आपण लाभाचं पद धारण करत आहात म्हणून त्यांनी भारत निवडणूक आयोगाने नियम सांगितले, त्या सुप्रीम कोर्टाचे काही नियम सांगितले आणि हे नियम निवडणूक निर्णय अधिकारी हदगाव आणि नायगाव या दोन्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना मला सांगून तसे एक प्रत इंग्रजी आणि एक प्रत मराठी असे दोन आदेशाच्या प्रती दिल्या आणि मराठी आदेश आणि इंग्रजी आदेश आदेशाच्या प्रतीमध्ये त्यांनी मला जिल्हाधिकारी तसेच I S अधिकारी या पदाचे अधिकार म्हणजे आहेत असं त्यांनी मला निर्देशित केलं आहे. त्यामध्ये मला असे अधिकार दिले की त्यांनी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या आणि राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या करणे, त्यांना बडतर्फ करणे, त्यांचे वेतन ठरविणे, त्यांचं मानधन ठरविणे, तसंच प्रवास भत्ता, कार्यालय खर्च मिळविणे, तसंच ऑफिस प्रॉफिट म्हणजे मी ज्या कार्यालयात गटशिक्षण कार्यालय हदगावमध्ये काम करत होतो त्या कार्यालयाचा कार्यालय प्रमुख या नात्याने मला त्यांनी माझं जे नफा नुकसान झालं आहे, कारण मला तिथं काही सात वर्ष वेतन मिळालं नाही, प्रवास भत्ता मिळाला नाही, कार्याचा खर्च मिळाला नाही, तर ते देण्यात यावं असं स्पष्ट मराठी आणि इंग्रजीतून आदेश करून दिले. तर आता मला काय मला कलेक्टर किंवा सी ओ होऊन नोकरी करायची इच्छा नाही, जरी झाली समजा पुढे तर दोन तीन महिने करील. आता थोडक्यात सांगायचं असं की उद्या दिनांक वीस नोव्हेंबर रोजी उद्या आपल्या मतदानाचा दिवस आहे, तर त्या मतदानाच्या दिवसामध्ये मी माझ्या पक्षाची स्थापना केली आहे, बंडखोर अपक्ष. बंडखोर म्हणजे त्याला म्हणतात रिव्होल्ट किंवा रिव्हॉल्युशनरी. तर रिव्होल्युशनरी माझा पक्ष आहे आणि माझ्या पक्षाचं घोषवाक्य आहे की वीरशैव धर्मीय वीरशैव धर्मीय राजकारणाचा उदय आणि प्रस्थापित मराठा लॉबीचा असतं, असं माझं एक मोठं घोषवाक्य आहे. तर माझा वीरशैव धर्म हा ब्याण्णव जातीचा असल्यामुळे आणि त्याचे संस्थापक महात्मा बसवेश्वर हे असल्यामुळे त्यामध्ये सर्व ओबीसी समाज असतात, कुणबी मराठा समाज सुद्धा महादेवाची भक्ती करते, तो सुद्धा सामावलेला आहे. अशी कोणती जात पंथ धर जात पंथ नाही की माझ्या वीरशैव धर्मामध्ये सामावलेला नाही. लिंगायत ही जात आहे, पण ती लिंगायत जात सुद्धा वीरशैव धर्मामध्ये सामावलेली आहे. तर मला एवढं सांगायचं आहे की उद्याच्या येत्या विधानसभा निवडणुकीच्या दिवशी आपण जास्तीत जास्त मतदान हे नोटाला करावं. म्हणजे कसं आहे, आपल्याला जरी समजा अपक्ष कोणी उमेदवार उभा टाकले असतील तरी अपक्षांना सुद्धा मतदान करायचं नाही. दुसरी गोष्ट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असेल, शिव दोन शिवसेना असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्यांनी जे काही प्रस्थापित मराठा लॉबीच्या लोकांना जे त्यांनी तिकीट दिलेलं आहे ते द्यायला नको होतं. मी मी आणि माझ्या समाजात पुष्कळ विरोध केला, पण त्यांनी काही देणग्या दिल्या त्या पक्षाला, मग ते देणग्या वगैरे दिल्यामुळे त्यांनी ते त्यांना तिकीट द्यायला लागले ते. तर आपल्याला उद्या जे हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचे उभा टाकले बाबूराव संभाराव कदम शिवसेना शिंदेगट, त्यानंतर माधवराव निवृत्तीराव पवार जवळगावकर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, त्यानंतर तेथील अपक्ष, त्यानंतर नायगाव बाजार मतदारसंघातले राजेश संभाजी पवार भारतीय जनता पार्टी, त्यानंतर मिनल निरंजन खतगावकर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, तसेच हे माधव स संभाजी विभूते बहु वंचित बहुजन आघाडी आणि इतर आणखीन काही जे अपक्ष पार्टी, मी जेवढ्यांची नावं घेतली आहेत त्यांना तुम्ही मतदान करायचं नाही. मी काय म्हणतो, पुन्हा म्हणतो, त्यांना या उमेदवारांना मतदान करायचं नाही. तुम्ही मतदान उद्या करायचं आहे नोटाला. आता नोटाला मतदान केल्याच्या नंतर काय होईल, नोटा विजयी झाल्यानंतर हे प्रस्थापित मराठा लॉबीचे उमेदवार आणि ते राज्यस्तरीय पक्ष, राष्ट्रीय पक्ष हे त्या पक्षाचे उमेदवार हे पाच पाच वर्षासाठी अपात्र ठरतील, म्हणजे ते घरी जातील. त्यानंतर त्याचं डिपॉझिट जप्त होईल. त्यानंतर नोटा विजयी, नोटा विजयी झाल्यानंतर राज्य निवडणूक आयोग पुन्हा निवडणुका घोषित करेल, पोटनिवडणुका, म्हणजे जवळपास सहा महिन्यात त्या निवडणुका घ्याव्या लागतील. त्यावेळेस मी स्वतः किंवा मी नामनिर्देशित केला वीरशैव धर्माचा एखादा उमेदवार नायगाव आणि हदगावमधून नामनिर्देशित केल्यानंतर त्यानंतर ज्या मतदारांनी नोटाला मतदान केलेलं आहे त्यांनी त्या नोटाला मतदान करायचं, त्याला विजयी करायचं. मग त्यानंतर हे दोन वीरशैवधर्मी आमदार मी नामनिर्देशित केल्याच्या नंतर ते त्यांना तुम्ही मतदान करून विजयी करायचं.